सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुकली अपघाताने कौलव गावावर शोककळा, निष्पाप प्रज्ञाचा हकनाक बळी, अपघात प्रकरणी दोघांना अटक. करवीर तालुक्यातील कुरुकली येथे भरधाव वेगाने आलेल्या स्विफ्ट गाडी नंबर MH 09 BB 5907 या वाहनाने झालेल्या भीषण अपघाताने कौलव गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या अपघातात कौलव येथील प्रज्ञा दशरथ कांबळे या निष्पाप तरुणीला आपला जीव गमवावा लागला, तर तिच्यासोबत असलेल्या कौलवमधील आणखीन एका विद्यार्थिनीला गंभीर दुखापत झाली आहे. ही हृदयद्रावक घटना गुरुवारी दुपारी घडली, जेव्हा कॉलेज संपवून घरी परतणाऱ्या या विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे रस्त्याच्या कडेला ST बसची वाट पाहत उभ्या होत्या.
प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार रिक्षा स्टँडजवळ असलेल्या या विद्यार्थिनींना स्विफ्ट कार MH 09 BB 5907 बेभान वेगात असलेल्या या गाडीने जोरदार धडक दिली. या गाडीने प्रज्ञेला फरफटत नेलं, ज्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. काही क्षणांपूर्वी आनंदाचे भरलेले हे ठिकाण अचानक आक्रोशाने आणि किंकाळ्यांनी भरून गेलं. अपघाताची भीषणता इतकी होती की पाहणाऱ्यांच्या काळजाचा थरकाप उडाला. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी कौलव गावात पोहोचली आणि क्षणात संपूर्ण गावावर शोककळा पसरली. प्रज्ञेच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना ही बातमी कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या पोटच्या मुलीला रक्ताच्या थारोळ्यात पाहून त्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. त्यांच्या दुःखाने उपस्थितांचे डोळे पाणावले. गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. या निष्पाप जीवाच्या अकाली निधनाने सर्वत्र शोककळा पसरली आहे. अपघातात कुमारी अस्मिता अशोक पाटील, कुमारी श्रावणी सरनोबते, कुमारी श्रेया डोंगळे या तीन विद्यार्थिनी गंभीर असून त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. या अपघातामुळे कौलव गावाने एक हुशार आणि उमदा जीव गमावला. अशा बेजबाबदार आणि भरधाव वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी करवीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून या अपघातातील अल्पवयीन मुलाचे वडील व काका या दोघांना अटक केली आहे. अधिक तपास करवीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरवदे व हेड कॉन्स्टेबल जगताप हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.